सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे अधिकृत उमेदवार माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांच्या प्रचारार्थ मोदी येथे कॉर्नर सभा, मौलाली चौक, लिंबेवाडी, साईबाबा चौक येथे जाहीर सभा घेण्यात आली. व्यासपीठावर अखिल भारतीय जनवादी महिला संघटनेच्या राष्ट्रीय महासचिव कॉम्रेड मरियम ढवळे, राज्य अध्यक्षा नसीमाताई शेख आदी माकपचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी आडम मास्तर मोदी येथील सभेत बोलताना म्हणाले, मोदी परिसरातील नागरिक हे कच्च्या घरात राहत असून त्यांना अनेक अडचणी येत आहेत. मी आमदार झाल्यास मोदी परिसरातील घरांचा प्रश्न सोडवणार, अशी ग्वाही आडम मास्तर यांनी यावेळी दिली. लिंबयेवाडी व साईबाबा चौक येथील सभेत बोलताना राष्ट्रीय महासचिव मरियम ढवळे यांनी उपस्थितांना संबोधित केले. या सभेस मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.